अहो काय कळतं बिळतं का नाही तुम्हाला? कुशाल घरच कसं उकरायला लागलाय मला अहो? हा?
आता म्हणजे की कुदळ आणून दिली उकरा घर.
मग का तुम्हाला असं बदा बदा मला उकरा म्हणलंय काय?
मग कसं उकरायचं आहे?
हा.
धरतोय तूच कर.
धर तुझ्या तू कर.
घरी असलं की तुमचं कालवा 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 डोक्याला या यायला मी. हा.
लय डोकं खायला लागलाय अहो तुम्ही आले अलीकडं. उकर म्हणलं की 10 9 10 चालू केलं लगेचच.
चांगलं बी करायचं आहे.
चांगलं पण करायचंय. आधी तर काय त्या दोघींनी माझं डोकं खाल्लंय माहिती.
चांगलं करायचं आहे ना, अजून वरण मला मग ते उकरायला लागलाय ना, असं केलंय.
मग?
आता हे मित्रांनो, कशा उकरते तुम्हाला माहित आहे का? हिच्या डोक्यात काय असतं का मी काय करायचं होती? आता इथं थोडं डबर आहे म्हणून ती लेवल करून देतोय गरिबीतनं कसं तरी.
हा.
पैसा नसल्यामुळं लय अडचणी सगळ्या कामातनं नियोजन, आज सुट्टी आणि इथं आता करायचं, इथं डबर आहे थोडं. आणि काय डबर आहे उजवायचं हे तुम्हाला माहित नाही. आता हे आणलंय बघा, हो का, हो का?
माझा गेलं तुमच्या नादा.
हो का? आता इकडे कसं आहे, स्वस्तात आपलं कसं आहे, परशीला आपल्याकडे पैसे नाहीत, म्हणजे अजून हे बाकीचं काम लय आहे. त्यामुळे आपलं हे कसं होतंय, लय घाण खाली होतंय, बसाय उठाय जरा चांगलं दिसाना म्हणून मी कसं तरी 1600 रुपये आणले हो. म्हणून म्हणजे इथं डबराची बुजवाय ह्या वाटत गरज खांदायला लागला. घर कशाला खातो मी? याला कुठं माहिती आहे मी तिकडे घरात आणून टाकलेलं.
होय, तेवढं कसं करणार कळणार आम्हाला सांगणार लगेच.
<laughs> तिकडच्या घरात आणून टाकलं होतं मागच्या आठवड्यात. ती नव्हती कामाला घेतला, मी आणलं होतं वेळा करून आखलो ना आणि तिकडे टाकलं होतं. तर हे आणलंय आता ही म्हणजे परिसर चांगलं वाटतंय का बघा कलर.
आता काय करू, हातरल्यावर दाखव, हातरल्यावर.
कलर काय?
हा, आता हे खांदून मोजून घेतो आणि हातरतो आणि हातरल्यावर तुम्हाला दाखवतो.
हातरल्यावर दाखव सगळं झालं.
म्हणजे बायको खुश होईल.
हा, सगळं काय झालंय.
हिला रोज असलं म्हणजे कसं आपल्या काय प्रश्न तुझा पण ही पसंत तरी कसं तरी हो.
हम्म.
हा.
ह्याच्यावर जा आपण आपलं हे करून घ्यायचं.
हो चांगला हेच असलं मस्त मजा करायचं हो.
हा.
हा, चला तर हा ही बसून टाकू आता थोड्या वेळात. हा.
हम्म.
बसवा नको.
बसवा की.
सुट्टी दिवशी सुद्धा सुट्टी नाही मला, म्हणजे असं म्हणजे कामच आहे. तर बसून घेतो हो. बसू का?
बसवा.
बसू का?
एक उगा हे जाऊन करू नका हो.
खान चालतं पडा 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 पडा. हान जोरात ठोकरी खाली कडका खाली.
जीव टाकू त्याला जीव.
हा, आपल्यात लय हाय माहितीये.
हा.
भगवान बॉडी.
हा, हाय हाय. लय खांदू नका, वरच्या वर खांदा उगं थोडस उगं.
Stainless steel आहे, stainless steel body.
होय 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 हा. बस झालं, बस झालं, पलीकडे खांदू नका, चांगला आहे, राहू द्या.
Stainless स्टीलची
खांदा म्हणलं की धरला की हीच नुसतं आलं की.
स्टेनलेस स्टीलची बॉडी मेरी.
होय होय हाय.
काय माहित आहे.
उन्हाळ्यात सुद्धा हिवाळा लागत नाही.
हप्त्यात एका माणूस आउट होतोय. हा हा. तर झालं बघा हे डबरा. त्यात आता पाणी मारून जरा ह्याला घेतो असं करून लेवल चोपून घेतो म्हणजे जरा व्यवस्थित बसन, फाटणार नाही.
चोपून गेलं. व्यवस्थित.
जाय ना का पलीकडे, जाऊ द्या थोडंफार गेलं तर वर.
हे चढायचं.
आधी तर कोबा आहे, कोबा कोबा.
कसं येड्यावानी करायला खांदायच लागते सगळं शेजारी काढायला लागते.
हा. <laughs> बायको एखाद्या माझं कसं डोकं फिरलं काय करत असतो म्हणून माझ्या बायको ती बायको काय सांगायचं तुम्हाला मित्र हो.
बाई, लय डोकं खाताय अहो तुम्ही.
आता माझं खाणं कसं असतं, राहते धापा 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 पाईपलाईन खांदे म्हणे.
हा.
हा पाईपलाईन फुटल्यावर आपण कसं खांदाय चालू करतो तसं नवीन
आता चांगलं खांद बघ की, आता फोडून टाकलं सगळं.
तर मारा पाणी आता ह्याच्यावर दापटा.
मारतो.
हा हा, झालं बघा एवढं डबल होतं घरात लय दिवसाचं, ते आता मग जाऊ दे.
बस करा, बस करा, इकडे खाणार आले.
चांगलं ते इथंच करून ठेवला या.
<laughs> काय बायका
बस करा आता. इथला डबरा खांदवा आता.
त्याला पाणी आण थोडंसं.
इथला डबरा खांदवा आणि इथला डबरा खांदवा.
हा, आता दोन राहिले ते बघा. आता इथला एक आणि इथला एक डाबरा खांदावतो आता घर.
हे काय खांदवतो.
कधी निघायची काय माहिती. का अशी डबरी डुगरी बुजवावं लागते ती कोणाच ठाव आता.
भगवंताची इच्छा असते महत्वाचं.
भगवंत तर कावा पडायचा कोणाच ठाव आपल्यावर येऊन.
येत येत असतंय, मेहनतीचं फळ मिळतच असतंय आपल्याला.
पुढच्या वर्षी भेटते आता.
आता काय आपण खुशच आहे की थोडं असतंय.
खुश आहे की, पण एका एक माणसाचे एक असं
आशा असते, परशी असावी घरात हे असं
इकडे दाखव आहे माझ्याकडे. एक अशी असते बाबा, आपल्या एक स्वतःचं चांगलं घर असावा हा असं वाटतं.
असं वाटतंय.
पण आता काय करायचं आम्ही काय म्हणजे आमच्या आमच्या घरात आमची आमची खुश राहतोय आम्ही, आम्ही काय नाराज होत नाही.
मेहनतीतनं मिळेल, मेहनतीतनं मिळेल, काय काळजी करू
पण एका माणसाची कुठल्याही बाईची इच्छा असते का नाही सांगा बरं, आपलं चांगलं घर असावं असं म्हणून.
इच्छा असते.
तशी माझी पण आहे. आता कधी पूर्ण होती काय माहिती आता.
होईल होईल, करतो करतो,
नवऱ्याने बरं ही दिलंय आता ह्या वर्षाच्या, आता किती वर्ष चालू आहे सांगा ही.
2024.
हा, पुढल्या वर्षी पत्र तर घर होत आहे का नाही काय माहिती आता.
होईल होईल
होतंय होतंय, पुढच्या वर्षी होतंय.
होईल असं वाटतंय मला पण.
पुढच्या वर्षी होम टूर काढू, टेन्शन नको. मुरुमच आहे सगळ्यात.
मग भरलेला आहे.
अहो अहो नका हो, लय कांदा खांदू नका व,
हे डबरं आहे.
लय नका व खांदू, जाम बसलेला आहे का म्हणून करताय व.
हे डबरं बुजवाय नको, या डबऱ्यात असंच होईल.
चांगला असताना खांदू नका व. बघ एवढ्यानं घायला आलं आणि माझी बरोबर बॉडी आहे कशाची आहे.
त्या दिवशी पडलो जरा, असं बारा सरळ करणं असं इसकं पडलो.
कुठं पडला? बरं झालं तुम्ही काय तर चांगली काम करून ठेवा जावा की.
कंबरवर कंबरवर जरा दुखते कंबर जरा.
हा, शिस्तीनं कुठलं काम करताय व्हय तुम्ही?
ठोका त्याला कशा तरी झाला. लेवल झालेली आहे मित्रा हो, लेवल झाली.
एका 10 मिनिटाच्या कामासाठी नवऱ्यानं त्याला किती दिवस लावले या.
हा, 5 महिने गेले म्हणते. एवढ्यात आता घेतो टाकून झाडून कडबिड काढ सगळं झाडून. दोन डबरी होती जरा लय दिवसाची, तेवढी आता काढलेली आणि आता ही घेतो टाकून मस्त पैकी एवढंच बघा.
चोपा चोपा जरा.
बाहेर ते धोपट होतं ते काय झालं नाही धोपटायचं?
मग तेच म्हणतोय तुला, पलीकडे बघ. बघा हे आणलं आता काय धुणं धुवायचं.
दोपाटणं दोन दोन नाही, दोपाट नाही, दोपाट
असं धोपटायचं असते पहिली, कारण घर असलीच होती ना सगळी.
धोपाट आणलं.
मग आता घरी डबरी डुकरी पाडलेली, मग त्यानं धोपटत होती पहिले.
दोपाट नाही
काय मशनी होत्या तेव्हा.
ते अजून दोन ठेवलंय मी आवाज आमच्या आमच्या आमचं आमच्या म्हाताऱ्यानं ठेवलंय, म्हाताऱ्यानं आपण ठेवलंय आमच्या अजून जुनं जुनं काय टाकून देत नव्हतं बघा आमचं म्हातारा काय
म्हाताऱ्याच्या काळातलं. हां, आपण ठेवलं जुनं ठेवलं जुनं. हम्म.
अजून काय म्हणते तेव्हा त्याला ते छपराचं असते बघा तिथं तारा.
सुद्धा आणा लय काय काय सुवा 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 तार छपर छपार शकरायचं
हा, आणि तसलं पण आहे तसलं. हा छापर मला काय म्हणाले ना, कारण आमच्यात नव्हतं छपार कधी.
होतं.
हा, आमच्यात पत्र होतं,
हा, तुमच्यात होतं, तुमच्यात होतं, छपार होतं, छपार
कारण त्याच्यामुळे त्याचं काय आपल्याला माहिती नाही एवढं.
सुवा सुवा छपार शकरायचं सवा.
हा सुवा पण मी शिकू लागितलं या.
हा, म्हाताऱ्या संग सासऱ्या संग, सासऱ्या संग.
हा म्हातारा आमच्या आपण संघ, कारण आम्हाला सवय होती बघावं, त्याच्यामुळं आम्ही बोलू शकतो. कारण आम्हाला मला आत्याच्याच घरी दिलं या.
हा, माझं त्याच्यामुळे वैताग झालाय मला तिकडे. मग माझ्या डोक्यात ताप झाला ना.
हम्म.
कोण आहे तुमचा?
मग काय?
उलटा झाला माझ्या का तुमच्या?
माझ्या.
होय होय, तुमच्या होतो या. मग काय तसंच करायला लागले ते आले अलीकडे आता.
अलीकडे अलीकडे नाही पलीकडं.
आले अलीकडे मला तुम्ही तसंच करायला लागलाय वर. तुम्हाला काय वाटायला लागलंय कोणास ठाऊक.
काय सांगू तुला उपयोग आहे. ए सोमा पाड.
ए बेट्या हा.
अरे झालं का नाही मम्मी?
चालू उकलायचं.
उकलायचं ही बघा ह्याच्या.
काय असं केलं बघा, मस्त असं खड्डं बुजवून घेतलं ते या.
हा.
आता बघा एक खोलतो, पहिला पट्टा टाकून घेतो.
हा. गरिबीतनं काहीतरी आपलं छोटस करायला लागलो या.
जरा चांगलं दिसतो असं जरा थोडंसं करतो या.
हा मग
हम्म.
अजून बाकीचं लय काम बाकी आहे, पण असं द्या होऊन जायला हळूहळू असंच एक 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 प्रगती पथावर जाऊ करूया.
तुमच्या तुमच्या ह्यानं होणार आहे.
हां, ते जर पाणी तर पुसून घ्या जरा इथं. जरा थोडंसं किरसून येणं असं हलवा, कारण ते येईलच असं वाटतंय मला पण.
होय येणार, सगळं करताय तेवढंही नाही होय तुम्हाला. आ
उलटं झालं वाटतं ही, पण असं द्या, मला काय एवढं माहित नाही ह्यातलं कसं टाकते ती.
अय्या ऐ.
काय
आता फरशी सारखं आहे बघा, कलर कसा वाटतोय तुम्हाला बघा.
हा मस्त आहे याचा कलर पण. अय्या.
उलट झालं काय?
बस किती जागा ठेवायची बघा.
बस बस बस, तिथपर्यंत बस.
गॅस खाली टाकायचं का नको?
तुमच्या ना बघा, माझं काय मत नाही, टाकायचं टाका.
घ्या घ्या कडेवर घ्या.
एक बरोबर बरोबर.
बस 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 बस
बस की आता.
बस बसलेली आहे
हा
हा.
जागा. नंतर कापायचं आहे.
मस्त असं बसलंय बरं.
हा.
कापड नाही, ती कार्पेट आहे. आता कापून घ्या पटापटा आणि इकडं पण टाकून घ्या.
कट करतो मित्र हो. काही थोडं खालूनच कापू. खाली बसा, इकडे वर जायला असं पाया
हा, कापा. असू द्या की, होऊ द्या की, चिकटपट्टी लावाय त्याच्यावर.
बरं असू प्रयत्न कापतो आता ही बसवतो तिकडून.
नीट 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 कापू, सगळं कापू नका बाया.
झालं कापून पाहिला पाहिला संपला. हा, हे बसला असं.
पहिलं संपलं, एक बारी झाली ह्याची हातरायची.
हा आता हे दुसरी
आता दुसरी इथं टाकायचं का?
जरा दिसल जरा घर भरावून सर्व
हां
हा, मी पण उठू काय म्हणलं आता टाकलंय चांगलं, मग बसावं तर खाली तर याच्या करायला लागला हो.
बसणारच आहे. हा, बसलं बघा आता मध्ये.
हां.
आता दुसरा पार्ट टाकून घे.
जावा तिकडे पलीकडे राहते.
ए काय करताय?
दुसरा पार्ट आहे दोन.
पुरतंय का म्हणून?
नाही कमी पडलं काय लागा पट्टा मोजल्यापेक्षा कमी झालं काही.
हा तुम्हीच काहीतरीच केलं बघा, कमीच पडलं की हो जरा.
कमीच पडलं इकडं,
एवढं कमी पडलं बघा.
एवढं कमी पडलं.
आता जाऊ द्या, असू द्या.
इकडं सारा अजून तिकडं कापायचीच नाही सारं ते थोडं एवढा कशाला चिटकून एकाला एक चिटकवलं तरी चालतंय.
कुठले ठीक आहे, मग घ्या की मग सरकून.
असं सरकून घे असं एकाला एक चिटकून
बस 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 बस, एवढं राहू द्या, एवढं राहू द्या व.
थोडं सोबत थोडं ठेवायचं थोडं असं असं वडायचं असं तिरकं असं असं.
हा?
हां.
तर झालं बघा एकदाशी फायनली घरातलं मॅट टाकून. तर आमचं घरातलं मॅट टाकलेलं कसं वाटतं या. आणि गरिबीत नाही आपले एकतर म्हणजे थोडंसं स्वयंपाकाला बसल्यावर खाली घाण लागायची, सारखं ठेकं घ्यावं लागायचं. म्हणून म्हटलं आणा काहीतरी, परतच्या परत नंतर फरशी टाकायचं बघूया. पण तात्पुरतं तर आम्ही केलं ही. तर कसं वाटतंय आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्यांनी काय तर म्हणते ते व्हिडिओ करताना आवाज केला व्हिडिओचा, कारण नंतर मला आवाज टाकावा लागणार आहे. तर ह्यांनी पण म्हणते ते म्हणजे प्रत्येकाला वाटतं आपल्या घरात हे असावा, पण असू द्या काय हरकत नाही.